नमस्कार, मी आनंद पोहनेरकर आपल्या सर्वांचं MAHARASHTRA WANI बातमीपत्रात स्वागत करतो. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
परभणी येथील वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठातील कृषी अभियांत्रिकी आणि तंत्रज्ञान महाविद्यालयातील कृषी यंत्र आणि शक्ती अभियांत्रिकी विषयात आचार्य पदवीचे शिक्षण घेत असलेले इंजिनियर विशाल दशरथराव काळबांडे यांची निवड नेपाळ देशातील काठमांडू विद्यापीठात लघुकालीन संशोधक अभ्यासक म्हणून झाली आहे. ही निवड विद्यापीठासाठी गौरवाची बाब मानली जाते. या उल्लेखनीय निवडीबद्दल विद्यापीठाचे कुलगुरू डॉक्टर इंद्रमणी, संचालक शिक्षण डॉक्टर भगवान आसेवार, महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर राहुल रामटेके तसेच कृषी यंत्र आणि शक्ती अभियांत्रिकी विभागाचे प्रमुख डॉक्टर गोपाल शिंदे यांनी इंजिनियर विशाल काळबांडे यांचं अभिनंदन केलं आहे. इंजिनियर विशाल हे काठमांडू विद्यापीठातील वरिष्ठ प्राध्यापक डॉक्टर भीमप्रसाद श्रेष्ठ यांच्या मार्गदर्शनाखाली लिंबूवर्गीय पिकांमधील बहुप्रकाशीय प्रतिमा माहिती या विषयावर पुढील पंधरा दिवस संशोधन करणार आहेत. ही संशोधन मोहीम पूर्ण झाल्यानंतर इंजिनियर विशाल यांची पुढील टप्प्यातील संशोधन थायलंड आणि जपान येथील नामांकित कृषी विद्यापीठामध्ये होणार आहे. आंतरराष्ट्रीय पातळीवरील हे संशोधन त्यांच्यासाठी आणि विद्यापीठासाठी अभिमानास्पद बाब ठरत आहे. प्रादेशिक हवामान केंद्र मुंबई येथून प्राप्त झालेल्या अंदाजानुसार पुढील तीन ते चार तासात नांदेड, लातूर, हिंगोली आणि बीड जिल्ह्यात तुरळक ठिकाणी वादळी वारा, मेघगर्जना, विजांचा कडकडाट, वाऱ्याचा वेग ताशी तीस ते चाळीस किलोमीटर राहून हलक्या स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे, असं मुख्य प्रकल्प समन्वयक ग्रामीण कृषी मौसम सेवा, वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठ परभणी यांनी कळवलं आहे. आपल्या जिल्ह्यातील अपडेट बातम्या पाहण्यासाठी आमच्या MAHARASHTRA WANI या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.